AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पाहिजेत सह्याद्री ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. पदाचे नाव एक व्यवस्थापक, दोन अल्पबचत प्रतिनिधी. शैक्षणिक पात्रता पद क्रमांक एकसाठी G D C A, B Com, M Com, M S C I T, Tally, संगणकीय ज्ञान आवश्यक. पतसंस्था व सहकार क्षेत्रातील अनुभव आवश्यक. पद क्रमांक दोनसाठी दहावी बारावी पास, पतसंस्था व सहकार क्षेत्रातील अनुभव आवश्यक. कार्यालयाचा पत्ता नवले संकुल, प्रतिबिंब फोटो स्टुडिओजवळ, बसस्टँड समोर, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क ऐंशी दहा बारा सत्तावन्न चौऱ्याण्णव. बाकी कुठले मुद्दे त्यांच्याकडे शिल्लक नाही म्हणून बदनाम करण्याचा प्रयत्न. प्रत्येक क्षेत्रात जात असताना अनुभव असला पाहिजे. मंत्रालयात मुख्यमंत्री म्हणून जात असताना आमदार असल्याचा अनुभव असला पाहिजे. ते डायरेक्ट मुख्यमंत्री झाले असा माझा सांगण्याचा उद्देश होता. मला त्यांच्यातलं काही माहीत नाही, मी तर इकडे प्रचारात आहे, त्यामुळे मला काही माहीत नाही. कुठल्याही योजना बघितल्या तर त्या धर्मावर आधारित नसतात. संजय निराधार योजना, घरकुल योजना या सगळ्या योजना धर्मावर आधारित दिल्या नाही, त्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मिळाल्या. आता जहरीला प्रचार सुरू आहे, घटना बदलली जाईल, मुस्लिमांना बाहेर काढण्यात येईल अशी भीती घालण्यात येत आहे. आपण विकासाकडे बघा, देशात जे डेव्हलपमेंट पाहिजे ती या दहा वर्षात झाली आहे. जगाबरोबर स्पर्धा करायची असेल तर पायाभूत सुविधा निर्माण केल्या पाहिजे आणि त्या मोदी साहेबांनी केल्या आहेत. आता काँग्रेसला मत दिल्यानंतर खुद्दार थोडं म्हणावं लागेल. माझं पूर्ण आयुष्य काँग्रेसच्या विरोधात गेलं, आता काँग्रेसला मत देणार हे कोणत्या गणितात बसतं? आज तुम्ही पंजाला मत देणार आहात का? पण मी ओबीसी नेते आहे, ओबीसीमध्ये मोडतो असे काही नाही.
आहे दोन्ही बॅगा. आता मी सुद्धा आता मुंबईहून इकडे आलोय, माझ्याकडेही बॅग आहे. तर कपडे ठेवणार माणूस, गोळ्या ठेवणार, काय ठेवणार, पण आता बाकी काही मुद्दे त्यांच्याकडे शिल्लक नाही. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीकडून पक्षाला बदनाम करायचं, मुख्यमंत्र्यांना बदनाम करायचं, एवढंच त्यांच्याकडे शिल्लक राहिलेलं आहे.
तुम्ही भाषणामध्ये असं म्हणाला की ज्यांच्याकडे लायसन नव्हतं त्यांना गाडी चालवायला बसवलं, काय नेमकं तो म्हणायचं होतं?
हे बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये जात असताना मुख्यमंत्री व्हायचं असेल मला तर डायरेक्टली कधी आमदार व्हायला पाहिजे, मंत्री व्हायला पाहिजे, कमीत कमी विधानसभा सभागृहाचा अनुभव असला पाहिजे. तसं दिसलं नाही, डायरेक्टली मुख्यमंत्री झाले असा माझा सांगण्याचा उद्देश होता.
अजित पवार नाराज आहे.
ठीक आहे ना, आता काँग्रेसला मत दिल्यानंतर खुद्दार म्हणावं लागेल काय? माझं मत असं आहे की मला मला हे सांगा, मी मला माझं पूर्ण आयुष्य काँग्रेसच्या विरोधात गेलं, तुम्ही काँग्रेसला मत देणार हे कोणत्या गणितात बसते बाबा? ज्या बाळासाहेबांनी पूर्ण काँग्रेस करता आयुष्य वेचलं, आज तुम्ही त्या पंजाला मत देणार आहे, खुनी पंजाला मत देणार आहे. रॉंग.
दादा नाराज आहे, ते दोन तीन दिवसापासून प्रचार सभेत दिसलं नाही.
मला त्याच्यातलं काहीच माहित नाही. मी तर प्रचारातच इकडे आहे, उत्तर महाराष्ट्रातच फिरतोय, त्यामुळे मला माहित नाही.
अं, जे देशाचं बजेट सादर केलं जातं त्याच्यामध्ये जवळपास पंधरा टक्के बजेट त्यांनी दावा केलेला आहे, मात्र आमच्याकडे तसं झालं नाही असं ते म्हणत होते. काही आपल्याला असा अनुभव आहे का?
हे बघा, देशामधला प्रत्येक नागरिकाचा हा अधिकार असतो आणि आपण कुठल्याही योजना पाहिल्या तर ते काही धर्मावाईज योजना नसतात. त्या ठिकाणी आपण शौचालयाच्या योजना असतील, धान्याच्या योजना असेल, संजय निराधारचे पगार असतील किंवा घरकुलाचा विषय असेल, तिकीट असतील, अर्धे तिकीट असेल, सगळ्या ह्या योजना सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मिळत असतात.